नमस्कार, आपल्या लाडक्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. अखेर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची तयारी सुरू झालेली आहे. नुकताच डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर देण्यात आलेला आहे. आता पुढचे जे काही पैसे मिळणार आहेत ते एकवीसशे रुपये याप्रमाणे मिळणार आहेत. तर नेमका जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहेत आणि कोणकोणत्या महिला यासाठी पात्र ठरणार आहेत आणि कोणत्या महिलाला यापुढे एक रुपयासुद्धा मिळणार नाहीत हे संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओलाही लाईक करा. तर चला मग सुरू करूया. तर लक्षात घ्या, लाडक्या बहिणींसाठी डिसेंबरचा हप्ता डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये देण्यात आला, ज्यामध्ये प्रत्येक महिलेच्या खात्यावर पंधराशे रुपये याप्रमाणे पैसे टाकण्यात आले. येथून मागे ज्यांना पैसे मिळत होते त्या सर्व महिलांना पैसे मिळालेले आहेत. म्हणजे डिसेंबरच्या हप्त्यामध्ये एकही महिलेला वगळण्यात आलेलं नाही. निवडणुकीच्या अगोदर ज्या पद्धतीने तिला पैसे मिळत होते त्याच पद्धतीने लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्तासुद्धा मिळाला. परंतु आपल्याला मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जशी निवडणूक आटोपली, मतदानाचा निकाल लागला, तसंच लाडक्या बहिणींचा चौकशीचा सुद्धा मार्ग मोकळा झाला. कोणत्या महिला या योजनेसाठी योग्यरित्या फॉर्म भरत आहात, कोणत्या महिलांनी या योजनेसाठी अवैधरित्या पैसे मिळवले, अशा महिलांची चौकशी सुरू झाली. त्यातले त्यात प्रलंबित असलेले अर्ज म्हणजे अद्यापपर्यंत एकाही महिलेला एक रुपयासुद्धा मिळालेला नाही, त्या अर्जांची छाननीसुद्धा सुरू झाली आणि त्यामध्ये सुद्धा महिला वगळण्यात आल्या. आता प्रलंबित अर्जांची छाननी ही निवडणुकीनंतर सुरू झाली. आता निवडणुकीच्या अगोदर सरकारला घेणं देणं होतं. ती निवडणूक संपली तसे प्रलंबित अर्जांची काटेकोरपणे चौकशी सुरू झाली आणि त्यामध्ये ज्या महिला अपात्र ठरत होत्या, ज्या निकषमध्ये बसत नव्हत्या, त्या सर्व महिलांचे अर्ज बाद करण्यात आले. परंतु या अगोदर, निवडणुकीच्या अगोदर बऱ्याचशा महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला होता, निकषात बसत नसून सुद्धा. परंतु निवडणुकीमुळे त्यांची चौकशी झाली नाही. निवडणूक होऊन जाऊ द्या आणि त्यानंतर आपण चौकशी करू असं सरकारचं घेणं देणं होतं. अखेर आता निवडणूक संपलेली आहे, चौकशीसुद्धा जोरदार पद्धतीने चालू झालेली आहेत. परंतु चौकशीविना डिसेंबरचा हप्ता देण्यात आलेला आहे. कदाचित चौकशीविना जानेवारीचा सुद्धा हप्ता तुम्हाला मिळून जाईल. जशी जशी चौकशी सुरू आहे तशा तशा महिलाही अपात्र ठरत आहे. त्यामध्ये कोणकोणत्या महिला बसत नाही हे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलेलं असेल तर तुम्हाला त्याद्वारे कळालंही असेल. त्यातले त्यात आदिती तटकरे ज्या की महिला व बाल विकास मंत्री आहेत, त्यांनीसुद्धा कोणकोणत्या महिला आम्ही अपात्र ठरवणार आहोत हे सुद्धा सांगितलेलं आहे. त्यांनी एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जो जी आरमध्ये निकष होते त्या निकषांचं जर एखाद्या महिलेनं उल्लंघन केलेलं असेल तर त्या महिलेचे पैसे बंद होतील. आता येथून मागे मिळालेले पैसे तिच्याकडून काही काढून घेण्यात येणार नाही, परंतु येथून पुढे मिळणारे पैसे हे बंद करण्यात येतील. राहिला प्रश्न, ज्या महिलांना योग्यरित्या फॉर्म भरलेले आहेत आणि त्या महिलांनी निकषाची एकदम काटेकोरपणे पालनही केलेलं आहे आणि त्या महिलांना येथून मागे हप्तेसुद्धा मिळालेले आहेत. आता त्या महिला वाट बघून आहेत त्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याची, म्हणजेच सातव्या हप्त्याची. आता सातवा हप्ता हा पंधराशे रुपयाचा असेल की एकवीसशे रुपयाचा असेल ही बाब बारकाईने लक्षात घ्या. जो काही जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता येणार आहे तो पंधराशे रुपयाचाच येणार आहे. त्यानंतर जो काही फेब्रुवारी महिन्याचा हप्ता येणार आहे तो सुद्धा पंधराशे रुपयाचाच येणार आहे.
मग आता हा जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला मकर संक्रांतीच्या अगोदर, जी काही मकर संक्रांत आहे ती चौदा जानेवारीला आहे, तर मकर संक्रांतीच्या अगोदर किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता देणं बाबत सरकार विचार करत आहेत. परंतु यासाठी कॅबिनेटची बैठक होणं गरजेचं आहे. जशी कॅबिनेटची बैठक होईल चौदा जानेवारीच्या अगोदर, तसे महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडण्यास सुरुवात होईल. चौदा जानेवारी ते वीस जानेवारी या दरम्यान महिलांच्या खात्यावर पैसे टाकण्यास सुरुवातही होऊन जाईल. परंतु यासाठी कॅबिनेटची बैठक होणे गरजेचे आहे. नाहीतर डिसेंबरचा हप्ता जसा डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये जमा झाला तसाच जानेवारीचा हप्तासुद्धा जानेवारी महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये जमा होईल. पैशांविषयी विचारणा केली तर ह्या वेळेस पंधराशेच रुपये, जसा डिसेंबरचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये मिळालेला आहेत त्याच पद्धतीने जानेवारीचा हप्तासुद्धा पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. एकवीसशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न तुमचा असेल तर लक्षात घ्या, निवडणुकीच्या अगोदर सरकारने आपली बोलणी केलेली आहे की आम्ही जसंही निवडून येऊ त्या पद्धतीने आम्ही पंधराशेचे एकवीसशे रुपये करू आणि त्या पद्धतीने सरकार भरघोस मतांनी निवडून आलेलं आहे. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा म्हटलेलं होतं जर आम्ही निवडून आलो तर आम्ही एकवीसशे रुपये देऊ. तर लक्षात घ्या, तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत. भल्या भल्या मंत्र्यांनी सुद्धा घोषणा केलेली आहे, निवडणूक झाल्यानंतर सुद्धा म्हटलेले आहेत की आम्ही पंधराशेचे एकवीसशे करू. परंतु हे सर्व होतं ते म्हणजे आर्थिक बजेट मांडल्यानंतर. आर्थिक बजेटमध्ये तरतूद करावी लागते, त्यासाठी पैसे किती लागतील याचाही विचार करावा लागतो आणि हे सर्व झाल्यानंतर तेथून पुढे कार्यवाही सुरू होते. आता फेब्रुवारीमध्ये आर्थिक बजेट मांडलं जाईल. जसे आर्थिक बजेट मांडलं जाईल त्यामध्ये पंधराशेचे एकवीसशे रुपये केले जातील आणि तुम्हाला मार्च महिन्यापासून पंधराशेचे एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये आलेले बघायला भेटतील. सध्या तरी जानेवारी दोन हजार पंचवीस आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांमध्ये तुमच्या अकाउंटवर प्रत्येक महिन्याला पंधराशे पंधराशे या रुपयानेच पैसे येणार आहे. जसाही मार्च महिना उजेडेल, मार्चमध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये दिले जातील. आता जे काही जानेवारीचा हप्ता आहे तो तुम्हाला मकर संक्रांतीच्या अगोदर की मकर संक्रांतीच्या दिवशी बघायला भेटेल. आणखीन काय अपडेट आली तर तुम्हाला या यूट्यूब चॅनल थ्रू कळवण्यात येईल. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओलाही लाईक करा. आपण भेटूया अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन तुमच्यासाठी खास पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.